नमस्कार मंडळी, एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ घेऊन त्यात त्याच वाटीनं एक वाटी पाणी घालून हे फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे, उकळी काढायची नाही आहे. आता इथं मी दोन चमचे तेल आहे ते पण गरम करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये त्याच वाटीनं, ज्या वाटीनं आपण गूळ घेतला त्याच वाटीनं इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे गुळाचं पाणी थंड करून आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं पाव वाटी बारीक रवा आणि पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. तूप जे गरम करून घातलं होतं ते पण घेतलेलं आहे. आता ह्याचा आपल्याला घट्टसर गोळा करायचा आहे. आता त्याची आपल्याला हलकीशी जाड अशी पोळी लाटून घ्यायची आहे. या पोळीला आपल्याला दोन्ही बाजूनं खसखस लावून हलकसं लाटून घ्यायचं आहे. आवडीनुसार आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे आहे. आज आपण इथं आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या करत आहोत. तेलामध्ये दोन्ही बाजूनं गोल्डन होईस्तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. इथं मस्त अशा गुळाच्या कापण्या.